हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आता हा जो श्लोक आहे त्याचे पहिल्या ओळीतले पहिले जे सुरुवातीला जे शब्द येत आहेत त्याच्याबद्दल संदर्भ सगळे प्रभुपाद अर्थ माहिती सगळे देत आहेत. वाचायला सुरुवात करूया. पहिलं आहे वेद अध्ययन. तर भग प्रभुपाद लिहित आहेत, मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली वेद अध्ययन करणे आवश्यक आहे आणि त्यांच्या म्हणजे आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वास्तव्य करीत असताना अनेक प्रकारच्या तपस्या केल्या पाहिजेत. तर हा जे मूल आहे, आपण जाणतो की जेव्हा मुलगा आपल्या मातापित्याकडे असतो आणि त्याची जेव्हा मुंज होते, मुंज म्हणजे उपनयन संस्कार होतो, तेव्हा त्याला त्यानंतर गुरुकुलात गुरूंच्या मार्गदर्शनासाठी पाठवलं जातं. गुरूंचं तो मार्गदर्शन प्राप्त करतो आणि आध्यात्मिक ज्ञान, भौतिक ज्ञान, विविध विषयांचं ज्ञान तो तिथे प्राप्त करतो. तर असं जे गुरुकुलात राहून तो विद्यार्थी जीवन जगतो ते कसं आहे म्हटलंय, तपस्येचं जीवन आहे. <clears throat> तर कशा तो तपस्या करतो त्याबद्दल प्रभुपाद आता या तात्पर्यातल्या पॅराग्राफमध्ये पुढे लिहित आहेत, ते वाचूया. ब्रह्मचार्याने, तर ब्रह्मचारी कोण? जो गुरूंच्या आश्रमात, गुरुकुलात गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कार्य करतो आहे, शिकतो आहे, तो विद्यार्थी, तो ब्रह्मचारी. <clears throat> त्या ब्रह्मचार्याने आध्यात्मिक गुरुच्या गृही केवळ एका सेवकाप्रमाणे राहिले पाहिजे. म्हणजे घरचा कितीही मोठ्या तालेवार घराण घराण्यातला जरी हा विद्यार्थी मुलगा असला, कितीही श्रीमंत घरचा असला तरी त्याला एका सेवकाप्रमाणेच त्या गुरूंकडे राहायला लागायचं आणि दारोदारी भिक्षा मागून ती भिक्षा गुरुला अर्पण केली पाहिजे. तर असं सगळं हे गुरुकुलातलं त्याचं तपस्येचं जीवन असतं. पुढे वाचूया. तो म्हणजे तो जो विद्यार्थी आहे तो केवळ गुरूंच्या आज्ञेनेच अन्न ग्रहण करतो. दारोदारी भिक्षा माग मागितली आहे, कधी धान्य मिळतं आहे ते तो गुरूंना आणून देतो. गुरुपत्नी आहे त्याचं शिजवते ते धान्य, मात्र गुरूंची आज्ञा झाल्याशिवाय तो विद्यार्थी अन्न पण ग्रहण करत नाही. हा, तर गुरूंच्या आज्ञेनेच तो अन्न ग्रहण करतो. आणि जर एखाद दिवशी गुरुने त्याला भोजनाकरता बोलवले नाही तर शिष्याला उपवास करावा लागतो. तर अशा रीतीने किती कठीण हे जीवन असतं, हे तपस्येचं जीवन आपण विचार करू शकतो. ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करण्यासाठी वैदिक संस्कृतीचे हे काही नियम आहेत. तर असं हे जे ब्रह्मचारी आयुष्य आहे त्याचं, त्या ब्रह्मचर्य व्रताचं आचरण करण्यात अनेक सारे कठोर कठीण नियम असतात. तर <clears throat> पुढे प्रभुपाद समजवतायत ते वाचूया. शिष्याने गुरुच्या मार्गदर्शनाखाली पाच ते वीस वर्षांपर्यंत वेद अध्ययन केल्यानंतर तो चरित्रवान सदाचारी व्यक्ती होतो. तर पूर्वीच्या काळात ठिकठिकाणी अशी गुरुकुले होती. प्रत्येक गावांमध्ये अशी चार वगैरे गुरुकुलं असायची. त्यामुळे अगदी मोजता न येणारी एवढी सगळी गुरुकुलं होती. मात्र जेव्हा इंग्रजांनी आक्रमण केलं तर त्यांनी बघितलं की गुरुकुलात हा विद्यार्थी आहे, तो आध्यात्मिक ज्ञान घेतो आहे, तो विविध कार्य स्वतः करायला शिकतो आहे, वेगवेगळ्या कला शिकतो आहे आणि त्यामुळे हा भारत देश आहे तो स्वयंपूर्ण आहे. आध्यात्मिक ज्ञान लहानपणापासून शिकल्यामुळे या लोका या लोकांचा वैदिक शास्त्रावरचा विश्वास दृढ आहे आणि त्यामुळे हा भारत देश आहे तो अतिशय बलवान आहे, एक आहे. त्या या देशाचे तुकडे तुकडे करायचे असतील तर त्यासाठी पहिला घाला म्हणजे पहिला आघात इंग्रजांनी केला तो सगळी जी गुरुकुलं आहेत ती बंद करवली. अशा रीतीने त्या काळी झालं होतं. तर तो ती बाजू आपण बाजूला ठेवूया. आणि आता इथे हा जो शिष्य गुरुकुलात राहत होता तो गुरूंकडे साधारण वयाच्या पाचव्या वर्षानंतर यायचा आणि वयाची पंचवीशी होईपर्यंत गुरूंकडून वेदांचं अध्ययन करायचा आणि सगळं ज्ञान हे घेतलेलं आहे आणि अतिशय नम्रपणे सेवा करतो आहे, सगळं विविध कार्य शिकतो आहे. त्यामुळे चारित्र्यवान सदाचारी व्यक्ती निर्माण व्हायचं. म्हणजे प्रत्येक मूल आहे ते सदाचाराने भरलेलं असायचं. तर प्रभुपाद एक विधान करता आहे तिकडे की वेद अध्ययन हे आराम खुर्चीत बसून गप्पा मारणाऱ्या तत्वज्ञानांसाठी नसून चारित्र्य निर्मितीकरिता आहे. तर बरेचदा आपण बघतो की लोक आराम खुर्चीत बसतात आणि कॉफी चहाचे घोट असे रिचवतात आणि वेदांवर चर्चा करतात. तर ह्याला काही वेद अध्ययन म्हटलं जात नाही. वेद अध्ययन म्हणजे गुरूंच्या गृही राहून सेवकाप्रमाणे तपस्येचं जीवन जगायचं आणि त्यांच्याकडे वेद अध्ययन करायचं. या प्रशिक्षणानंतर ब्रह्मचार्याला विवाह करून गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याची अनुमती, परवानगी दिली जाते. तर सगळं प्रशिक्षण झालेलं आहे, ब्रह्मचारी जीवन अतिशय कठोरतेने नियमाने हा व्यक्ती जगत आहे. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याला, त्या ब्रह्मचार्याला जर इच्छा असेल तर तो गृहस्थाश्रमात प्रवेश करतो, विवाहबद्ध होतो. <clears throat> गृहस्थाश्रमात असताना त्याला अनेक यज्ञ करा यज्ञ करावे लागतात, जेणेकरून तो गृहस्थ अधिक उन्नती करू शकेल. तर असा हा जो गृहस्थ बनलेला व्यक्ती आहे तो वर्णाश्रम धर्मात सांगितल्यानुसार अनेक सारी कर्तव्य आहेत ती पालन करायला लागतो. गृहस्थाला अनेक सारे यज्ञ करायला लागतात. तर हा गृहस्थ आहे तो आधी काय ब्रह्मचारी जीवन जगत होता गुरूंकडे, तेव्हा त्याने इंद्रिय संयमन शिकलेलं असतं आणि त्यामुळे तो गृहस्थ जीवन जरी त्यांनी स्वीकारलंय तरी अतिशय संयमी गृहस्थ जीवन तो जगतो. त्यांनी जाणलंय आपल्या गुरूंकडून की मनुष्य जन्म आहे तो हृदय शुद्धीसाठी प्राप्त झालेला आहे आणि असा व्यक्ती वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार यज्ञ करतो, जेणेकरून तो आध्यात्मिक जीवनात उन्नती करू शकेल. पुढे वाचते आहे, त्याने म्हणजे हा ज्याने गृहस्थाश्रम स्वीकारला आहे त्याने देश, काल, परिस्थिती अनुरूप भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सात्विक, राजसिक आणि तामसिक दान दानामधील भेद जाणून दान दिले पाहिजे. तर चार आश्रम असतात, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास आश्रम. तर चार आश्रमातील एकच जो गृहस्थ आश्रम आहे तो कमवणारा आश्रम आहे आणि म्हणून इतर तीन आश्रमांना दान देणाराही आश्रम हा गृहस्थ आश्रम आहे.
तर इथे जे प्रभुपाद सांगतायत की सात्विक, राजसिक, तामसिक दानातला भेद हे सगळं भगवद्गीतेतनं जाणावं. तर भगवद्गीतेचा जो सतरावा अध्याय आहे त्यातल्या वीस, एकवीस आणि बावीस या श्लोकांमध्ये भगवंत कशा रीतीने व्यक्तीने दान देव द्यावं, कुठचं दान सात्विक दान आहे, राजसिक दान आहे, तामसिक दान आहे, याविषयी सगळी चर्चा करतात. तर हे सगळं या गृहस्थाश्रमी व्यक्तीने जाणलं पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी दान दिलं पाहिजे. पुढे वाचते आहे, गृहस्थ जीवनातून निवृत्त होऊन वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार केल्यावर त्याला, म्हणजे आता तो गृहस्थ होता, आधी तोच ब्रह्मचारी होता, मग त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारलं, अतिशय नियमबद्ध संयमी असं गृहस्थ जीवन जगलं आहे. आणि त्यानंतर त्याला काय करायला लागतं आहे, अरण्य, त्यानंतर गृहस्थ जीवनातून निवृत्त होऊन वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार करतो तो. मग तेव्हा तो काय घालतो, त्याला अरण्यवास म्हणजे अरण्यात वास करतो, निवास करतो. आणि वल्कले धारण करणे, वल्कले म्हणजे झाडाची सालं, अशा रीतीने तो वस्त्र परिधान करायचा. आणि अक्षौर इत्यादी कठोर तपस्या करावी लागते. तर अक्षौर, तर क्षौर म्हणजे दाढी मिशा कापणे, आपण म्हणतो ना दाढी करणे, मिशा काढणे असं, तर त्याला क्षौर म्हटलं जातं. आणि अक्षौर म्हणजे वानप्रस्थाश्रम जीवनामध्ये तो आपल्या दाढी मिशा आहेत त्या कापत नाहीत, केस कापत नाही. तर इथे जशी वल्कल म्हटलं आहे, तर अगदीच वल्कल घातली नाहीत तरीही तो काय घालतो, साधी सुधी अशी आवश्यक तेवढी सुती वस्त्र तो शरीरावर परिधान करतो. तर असा हा जो व्यक्ती आहे तो गृहस्थ जीवनातील जी इंद्रिय तृप्तीची पंचवीस वर्ष पंचवीस वर्षाचा काळ त्यांनी गृहस्थाश्रमात काढलेला आहे, तर ती जी सवय लागली आहे आरामाची, सुखाची, इंद्रिय तृप्तीची, ती सवय लवकरच काढून टाकण्यासाठी हा जो वानप्रस्थाश्रमी व्यक्ती आहे तो कठोर तपस्येचं जीवन जगतो आणि आपल्या कुटुंबापासून दूर असं तो आयुष्य जगतो. म्हणून म्हटलं इथे अरण्यवास तो करतो. पुढे वाचते, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्याश्रमाच्या नियमांचे पालन केल्याने मनुष्य जीवनाच्या सिद्ध अवस्थेप्रत उन्नत होतो. तर असा हा व्यक्ती आहे तो आता वानप्रस्थाश्रमात कठोर तपस्येचं जीवन जगतो आहे. तर वानप्रस्थाश्रमी जीवन वयाच्या पन्नासाव्या वर्षानंतर तो सुरू करतो आहे. म्हणजे घरच्या जबाबदाऱ्या आहेत तो आपल्या मुलांवर ठेव सोपवतो आहे आणि वानप्रस्थाश्रमाचं जीवन वयाच्या पन्नास पासून पंच्याहत्तर पर्यंत जगतो आणि वयाच्या पंच्याहत्तर नंतर तो संन्यास आश्रम स्वीकारतो. अशा प्रकारे त्याची प्रगती होत जाते. जीवनाची सिद्ध अवस्थेप्रत तो उन्नत होत जातो. तर पुढे प्रभुपाद लिहित आहेत ते वाचूया. त्यापैकी काही जण स्वर्ग लोकाप्रत उन्नत होतात आणि अधिक प्रगती केल्यावर ते आध्यात्मिक विश्वातील निर्विशेष ब्रह्मज्योतीत किंवा वैकुंठ लोकात किंवा कृष्ण लोकात मुक्त होतात. वेदांमध्ये या मार्गाचे दिग्दर्शन करण्यात आले आहे. तर असा हा जो व्यक्ती जीवनात प्रगती करतो आहे आणि मग जेव्हा देह सोडतो त्यातलं त्याची ते काय विविध ठिकाणं विविध लोक प्राप्त करतायत. तर जशी ज्याची इच्छा आहे आणि जसं ज्याचं कर्म आहे त्यानुसार त्या जीवाची पुढील जीवनाकडे प्रगती होत असते. तर जसं इथे प्रभुपाद देत आहेत, तो व्यक्ती काय करतो आहे, ज्याला स्वर्गलोकात जायची इच्छा आहे तो स्वर्गलोकात जातो. अधिक प्रगती केल्यावर आध्यात्मिक विश्वातील निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये, म्हणजे ज्याची इच्छा आहे मला ब्रह्मज्योतीत विलीन व्हायचं आहे तर तो ब्रह्मज्योतीत जातो. कुणाला वैकुंठ लोकात जायची इच्छा आहे तर तो वैकुंठ लोकात जातो. कुणाला कृष्ण लोकात जायचं आहे तर तो कृष्ण लोकात जातो. त्या सगळ्याचं मार्गदर्शन वेद वेदांमध्ये दिलेलं आहे. तर आतापर्यंत आपण पाहिलं की श्रील प्रभुपादांनी हे जे या आठ पॉईंट अठ्ठावीस या श्लोकात वेद अध्ययन, तपस्या, दान, कर्मकांड याबद्दल सगळं वर्णन सांगितलं. आता जे भक्तीबद्दल महत्व आहे ते प्रभुपाद पुढे पुढे आता सुरू करताय. कृष्ण भावनेच्या महानतेबद्दल प्रभुपाद सांगायला सुरुवात करत आहेत, ते वाचूया. परंतु कृष्ण भावनेचे सौंदर्य यातच आहे की भक्तीमध्ये युक्त झाल्याने मनुष्य त्वरितच वर्णाश्रमाच्या सर्व कर्मकांडांच्या पलीकडे जातो. तर कृष्ण भक्तीमध्ये आलेला जो भक्त आहे त्याला वर्णाश्रमाच्या या कर्म कर्मकांडाचं पालन करण्याची काहीच आवश्यकता नसते.
तर असा हा जो व्यक्ती आहे त्याने अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये, भक्तांच्या संघामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्ती अगदी निष्कपट भावनेमध्ये करायची आहे. कोणतीही भौतिक इच्छा न ठेवता करायची आहे. निरंतर अखंडितरित्या करायची आहे. आणि भक्ती करताना भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याची एकमेव इच्छा त्याने ठेवली पाहिजे. तर असा जो कृष्ण भावना भावित मनुष्य आहे तो काया वाचा मनाने भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहतो. तर असा व्यक्ती आहे त्याला या वर्णाश्रमाच्या कर्मकांडांचे विधी करण्याची काही आवश्यकता राहत नाही. कारण आपण आठ पॉईंट अठ्ठावीसच्या भाषांतरात वाचलंय की केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे जे सगळं वैदिक शास्त्रात सांगितलंय त्याची आपोआपच प्राप्ती होते.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण या आठव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकाचं तात्पर्य वाचून पूर्ण करणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.